शेवगाव तालुक्यातील हदगाव येथील श्री.रामेश्वर दास माध्यमिक विद्यालय 78 व स्वातंत्र्य दिन विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून उत्सवात साजरा करण्यात आला. अण्णासाहेब मुरकुटे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीत, नृत्य, भाषण व सांस्कृतिक कार्यक्रमाने प्रेक्षकांचे मन वेधून घेतले. 2024मध्ये झालेल्या SSC परीक्षेत विद्यालयात प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकवलेल्या विद्यार्थ्यांना नवनिर्माण सामाजिक फाउंडेशन व Janhit Marathi न्यूजच्या वतीने तसेच व्यंकटेश समूह सह्याद्री नागरी पतसंस्था गावातील सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष व शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य विजय श्रीराम, माजी मुख्याध्यापक श्री अंकुश पोट यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मुख्याध्यापक मस्के सर यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. विद्यार्थ्यांनी नियमित अभ्यास करावा व आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न करावा, यासाठी गावकरी देखील आपल्या सोबत आहेत असा आशावाद देखील समस्त ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केला. जनहित मराठीसाठी अविनाश बुटे, शेवगाव.